नाभिक सेनाच्या मागे पण सेना आहे आणि शिवसेनेच्या मागे पण शिवसेना आहे.
शिवसेनेच्या मागे पण सेना आहे.
त्यामुळं आपली दोघांची कामं एकच आहेत की चुकीचे पत्ते कट करायचे आणि चांगल्या कामाला प्रोत्साहन द्यायचं, चांगल्या कामाला मदत करायची.
हो.
हे आपल्याला आपल्या देवाने शिकवलेलं आहे, आपल्या समाजाने शिकवलेलं आहे, वरिष्ठांनी शिकवलेलं आहे. त्यामुळं ज्या या शहरामध्ये चांगलं काम करणारा पक्ष आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारा पक्ष याला आपला पाठिंबा नाभिक समा नाभिक सेनेचा, नाभिक समाजाचा, सर्व नाभिक सेनेचे सर्व बांधव जे रोज आम्हाला भेटणारे, आमच्याशी बोलणारे, आमच्या प्रेमाचे, ही सगळी मंडळी एकत्र येऊन आम्हाला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आणि अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या वेगवेगळ्या विभागामध्ये उभ्या असणाऱ्या नगरसेवकांना तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा दिला, तुम्ही ज्या शुभेच्छा दिल्या, मी नाभिक सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सेनेचं धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो. असंच यापुढे गुण्या गोविंदाने आपण एकत्र राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.